CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मातोश्री होसाई वृद्धाश्रम येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशन संचलित शालिनीनगर, सांगली येथील मातोश्री हौसाई वृद्धाश्रम येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव श्री सिद्धार्थ कांबळे सर व महाराष्ट्र भूषण दलित मित्र पुरस्कार प्राप्त माननीय भीमराव भाऊ भंडारे यांच्या हस्ते अण्णाभाऊंचे प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी सांगली जयंती महोत्सव समितीचे प्रफुल्ल ठोकळे, वीरेंद्र थोरात, RPI Madhavnagar शहराध्यक्ष जितेंद्र पवार, माधवनगर भाजपा शहर अध्यक्ष मंजित भाऊ पाटील, ग्रामपंचायत सदस्य शुभम उपाध्ये, माधवनगर युवा उद्योजक प्रकाशभाऊ अदाटे, स्वप्नील जमदाडे, शिवसेना महिला आघाडीच्या रेखाताई शेंडे, पंचशिला महिला मंडळ माधवनगर अध्यक्ष सुमनताई कांबळे, माधवनगर जयंती महोत्सव समिती अध्यक्ष सचिन साबळे, उत्तम खांडेकर, गणेश शिंदे, जितेंद्र माशाळे, अमर साबळे, स्वप्नील रोकडे, सुनील कोळेकर, दीक्षा पवार, सिद्धार्थ पवार, RPI Madhavnagar शहर युवा आघाडी अध्यक्ष चंदन बनसोडे आदी मान्यवर तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. CT India News.